त्यांना माहित होतं की आवाज इथनंच बाहेर महाराष्ट्रात जाईल.
पूर्व आणि पश्चिम विदर्भाबद्दल असं काही एक वेगळा कल दिसेल का? म्हणजे तुम्ही एकंदरच म्हटलं की थोडा आघाडीच्या दृष्टीने थोडं अधिक बरं चित्र दिसतंय, पण त्यात पूर्व आणि पश्चिम असं वेगळं वेगळं काही सांगता येईल का?
हो, सांगता येईल नक्की, कारण की तुम्ही बघा की पश्चिम विदर्भामध्ये कुठेतरी शिवसेना उद्धव ठाकरे लढा देते, त्यांना सीट्स तिकडे जास्त आहे. कुठेतरी शरद पवारांनी देखील त्या भागामध्ये आपल्या उमेदवार उभे केलेले आहेत. म्हणजे वर्धेची लोकसभेची सीट ही शरद पवारांनी खेचून आणली आणि जिंकून आणून दाखवली. हे फार मोठं कौशल्याचं काम केलं. त्याचा परिणाम हा यवतमाळ आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये नक्कीच आहे. बुलढाणा, मेहकर हा जो भाग आहे, ज्याला आपण पश्चिम विदर्भातला सगळ्यात शेवटचा भाग म्हणतो, जो कुठेतरी मराठवाडा आणि त्याला ठीक होतं, सिंदखेड राजा आहे, उमरखेड भाग आहे, इथे कुठेतरी एक बंजारा समाज फार मोठा ऍक्टिव्ह आहे. या बंजारा समाजाकडे सगळ्यांचं लक्ष होतं. मी मागच्याही एका आपल्या लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की पंतप्रधानांनी बंजारा समाजाला कुठेतरी हिंदुत्वाची साथ दिलेली आहे. हा किती इम्पॅक्ट करतो ते बघावे. विशेषतः या भागामध्ये तुम्ही बघाल की पूर्ण कोरडवाहू शेती आहे, सिंचनाचा नामोनिशाण नाही अजूनही नाही आहे. कापूस आणि सोयाबीन पिकवणारा हा अख्खा बेल्ट आहे. इथे शेतकरी आत्महत्या देखील आहे. या बाजूला, या सगळ्या बाजूंना दूर म्हणजे विषयांना बाजूला ठेवून कुठेतरी हिंदुत्वाचा नारा तिथे देण्यात आला. उद्धव ठाकरेंनी काय केलं तेच केलं त्यांनी पण. त्यांनी पण त्या अमरावती आणि त्या भागामध्ये जाऊन हिंदुत्वाचा नारा दिला. रवी राणा आणि नवनीत राणा देखील काय करताय, मुस्लिम आणि कुठेतरी हिंदुत्व, म्हणजे धर्माच्या आधारावर त्या भागामध्ये डिव्हिजनचं काम मोठ्या प्रमाणात चाललंय. पण मतदार काय विचार करतो हा एक फार महत्वाचा विषय राहणार आहे. समजा महाविकास आघाडी
खैर, रवी राणांचा तुम्ही उल्लेख केलाय तर त्याला जोडूनच मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की वंचित आघाडी असेल किंवा इथली प्रहार संघटना असेल, त्यांचा एकंदर कितपत प्रभाव जाणवला असेल?
त्यांच्या त्यांच्या गडामध्ये त्यांचा हे राहील. म्हणजे अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांचा कुठेतरी प्रभाव दिसेल, बच्चू कडूंचा अचलपूरमध्ये कुठेतरी प्रभाव दिसेल. हा त्यांच्या गडापुरता मर्यादित आहे. पूर्ण पश्चिम विदर्भावर त्यांचा इम्पॅक्ट राहील असं नाही आणि त्यांची अपेक्षा पण नाही आहे. हे बघा की मागच्या निवडणुकीत देखील 20 ते 25 फक्त अपक्ष निवडून आले होते पूर्ण राज्यातनं. हा आकडा तेवढाच राहण्याची शक्यता आहे. हे अपक्ष जे आहेत ते सरकार बनवण्यामध्ये फार महत्वाची भूमिका निभावणार आहे. आत्ता ज्या एक्झिट पोलनुसार जर समजा उद्या महाविकास आघाडीकडे 10-15 आमदार कमी पडले किंवा महायुतीकडे 10-15 आमदार कमी पडले तर ही जी तिसरी आघाडी आहे उद्या सत्तेचा खेळ खेळणार आहे. आणि हे त्यांना पहिलेपासून माहिती होतं की दोन आघाड्या ज्याच्यात 6 पक्ष आहेत त्याच्यात जर आपण आणखीन गेलो तर आपला वोट वोटिंग शेअर आपल्याला आपला राखता येणार नाही, आपण कुठेतरी भरकडून जाऊ, म्हणून तिसरी आघाडी काढली. ही तिसरी आघाडी काही ठिकाणी काँग्रेसला मात देते आहे, काही ठिकाणी भाजपला मात देते आहे. हे तुम्ही गणित जरा बघा, काही ठिकाणी 4-4 5-5 उमेदवार असे प्रॉमिनंट काही कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहे. म्हणून फक्त जे आपण पहिला प्रश्न म्हटलं की 35 जागांवर, म्हणजे 62 पैकी 36 जागांवर भाजप आणि काँग्रेस आहे, उर्वरित या सगळ्या तिरंगी, चौरंगी, पाचरंगी अशा लढत होणार आहेत. जिथे मतदार महाविकास आघाडी किंवा महायुतीकडे जाणारा ह्या तिसऱ्या आघाडीने जर कापून काढला तर चित्र वेगळं राहू शकेल आणि ते प्रॉमिनंटली तुम्हाला पश्चिम विदर्भात हे चित्र दिसेल.
खरं तुम्ही म्हणते तसं खरंच अनेक ठिकाणी काटेकी टक्कर होणार आहे. नेमकं चित्र काय समोर येत आहे हे आपल्याला शनिवारीच दिसणार आहे. आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात.